नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार. आपण आज कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहेत. बघा, सर्व टॉप क्वालिटीच्या गाई आहे आज. हो, सर्व टॉप क्वालिटीच्या गाई आहे. बघा मित्रांनो,
तिथं ठेवा गाडीमध्ये.
सोमवार कोपरगाव मार्केट. तर चला मित्रांनो, आपण काही व्यापाऱ्यांशी व शेतकऱ्यांशी संवाद साधूया. गायींचे मार्केट कसं आहे काय ते बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
दर्शन झालं माऊलीचं लय दिवसानंतर.
बघा.
मग कुठे आता?
नमस्कार गुड्डू शेठ.
नमस्कार.
गुड्डू शेठ, काय चाललंय
काय नाही, आता हे काय गायांचं दुसरं काय चालणार आहे नवीन.
गायांचं? आज किती गाय आणलेलं आहे?
आज 16 गाई आहे.
16 गाय आणलेल्या आहे का? सर्व टॉप क्वालिटीच्याच गाई दिसतंय आज.
सर्व टॉपच्या गाई आहे. काही आहे मीडियमच्या पण आहे, पण 5-7 गाई मोठ्या आहे.
हा, सर्वसाधारण सगळ्या चांगल्याच दिसतंय.
हलकी भारी सर्व गाई.
हा, आता शेतकऱ्यांची सगळे शेतकरी भारी गाय घेते असं काही नाही ना.
असं काही नाही, काही गरीब पण असते ना.
ज्याच्या हो, जशी जशी आहे तशी रेंज चालतं ना. ही कशी गाई आहे?
ओढा. ही दुसऱ्या वेतात आहे.
ही किती वेळात आहे गुड्डू शेठ? दुसऱ्या वेळात आहे का?
हो, 25 लाख.
25 प्लस.
हो.
बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गाई आहे. 25 प्लस गुड्डू शेठची गॅरंटी आहे. गाई दाताला कशी?
दाताला 6 दात आहे.
6 दात आहे का?
हा.
गुड्डू शेठ, काय किंमत सांगितली याची खरी?
हिची किंमत 90,000 आहे सांगायला.
90,000 रुपये सांगायला. बघा, कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बघा मित्रांनो, गाईचं भरणं बघा खाली. अजून टाईम आहे गाईला, 8, 10, 15 दिवस घेईल गाई चांगली काढली तर. एक नंबर गाई आहे. गुड्डू शेठ, दाताला कशी?
6 दात आहे गाय.
6 दात आहे का? शेतकऱ्याकडला माल आहे का?
हो, ही आपली इथली खिर्डी गणेशची गाई आहे.
खिर्डी गणेशची गाई आहे का? बघा मित्रांनो,
सर्व आपले शेतकरीच गिरायकाचे राहते.
हो, शेतकऱ्यांच्याच गाय असतात.
बाजारचा माल नसतो आपला. पूर्ण ही जनलेली पहिलं वासरे.
ही पहिलं वासरी आहे का जनलेली? बघा मित्रांनो, एकदम सोडावर गुड्डू शेटीला.
जनलेली.
एकदम टॉप क्वालिटीची जनलेली पहिलं वासरी. बघा मित्रांनो, माप बघा गाईचं. दाताला कशी गुड्डू शेटी?
4 दात आहे.
बघा, दोनच दात आहे का?
2 दात.
बघा मित्रांनो, आता हे बार एक नंबर गाई आहे. बघा, दोन दात वासरी मित्रांनो. बघा, एकदम टॉप क्वालिटीची. तिच्या खाली कारवड आहे का? किती दिवसात जाणलेली आहे?
काल जनली.
काल जाणलेली आहे का? काय चालन आता ही दुधाला, तुम्हाला काय वाटतं?
ही 20 प्लस चालणार आहे काय.
20 प्लस 100% चालन. हिची काय ऑफर आहे?
हिचे 90 सांगायला.
सांगायला 90 आहे का?
बरं बघा मित्रांनो, सांगायला 90,000 रुपये हिचे. गुड्डू शेटीचे
हिचे 90 सांगितले ना.
सांगायला 90,000 रुपये का? बघा मित्रांनो, सांगायला 90,000 रुपये. कुठं मोठ्या मापाची गाई आहे. खाली कारवड आहे, 20 प्लस चालत.
ही पण पहिलं रोजलेली.
ही जनलेली का?
हो, 4 दात, हिच्या खाली गोरा आहे.
तिच्या खाली गोर आहे.
17-18 लिटर दुधावर आहे.
आत्ता किती दिवस झालेले जणून?
हिला 4-5 दिवस झालेले.
4-5 दिवस जणून झालेले मित्रांनो. बघा 17-18 लिटर आत्ता गॅरंटेड दूध आहे. खाली गोर आहे. हिची काय सांगितली?
तिचे सांगायला 90 आहे तिचे.
हिची सांगायला 90 आहे. बघा मित्रांनो,
तिन्हीचे 90 90 सांगायला, कमी जास्त.
या मोठ्या गायांचे 90-90 हजार रुपये. ही आपलीच आहे की काढली?
हो, आपलीच आहे.
ही कशी?
तिसऱ्या वेतात आहे.
तिसऱ्या वेतात आहे का? थोडी दुबळी आहे मित्रांनो. काय किती टाईम आहे तिला?
तिला 10-12 दिवस बाकी.
10-12 दिवस बाकी का? बघा मित्रांनो,
गाय बी शेटा 20 लिटर पिळलेली गाय गॅरंटी.
एकदम ओके. 20 लिटर पिळलेली गॅरंटेड आहे.
कणकुरी मानुरीची घेतलेली, 20 लिटर पिळलेली गाय.
बघा,
हो.
चला गुड्डू शेटी, बाकीचे गायींचं काय? ही कशी क्रॉस बेड दिसत जरा.
हो, ही क्रॉस बीड मध्ये आहे ना. दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्या का?
हो, 22-23 लिटर दूध काढलेली गाय.
किती टाईम येईल? 22-23 लिटर दूध काढलेलं काय. बघा मित्रांनो, दुधाला क्वालिटी असेल हिच्या. ही पण एक क्रॉस ब्रीडच आहे, गिर क्रॉस आहे जरा. ही कशी?
ही दुसऱ्या वेतात आहे.
दुसऱ्या वेतात आहे का?
हो.
बघा मित्रांनो, दुसऱ्या वेतात आहे, थोडी गिर क्रॉस आहे. ही किती प्लस आहे?
ही 17-18 लिटर काढलेले पहिले तर.
17-18 लिटर पहिलं काढलेलं आहे. की छोटी मापाची काय पहिला रोय का?
हो, ही पहिला रोई.
बघा मित्रांनो, ही पण मस्त छोटी दोनदाच वासरी, 15 तरी चारायला पाहिजे हिला अशी अपेक्षा आहे.
2 दात वासरी.
हिची काय किंमत सांगितली?
तिचे 60,000 रुपये.
60,000 रुपये आहे का? बघा मित्रांनो, हिची पहिल्या रोजची की ही पण?
हिचे 55. हो, पहिला रोज, 4 दात.
ही किती दात आहे? 4 दात. बघा मित्रांनो, हिची 55,000 रुपये सांगितलेले. ही कशी जनलेली?
ही जनलेली गिर क्रॉस मध्ये.
गिर क्रॉसमध्ये जनलेली. काय खाली हिच्या?
हिच्या खाली गोर आहे.
वर आहे. किती दिवसात जनलेली?
हिला गुरुवारी जनली.
गुरुवारी जनलेली आहे का? बघा मित्रांनो, गुरुवारी जनलेली. ही कशी गुड्डू शेठ?
ही तिसऱ्या वेतामध्ये गिर क्रॉस मध्येच ही पण.
तिसरे. ही थोडं क्रॉस ब्रीडच्याच गाय आहे बा काही.
हे मालेगाव साईडचे कस्टमर घेते का,
हा क्रॉस ब्रीड त्यांच्याकडे वातावरण सूट होत नाही, जरा ऊन जास्त असतं, चारा कमी असतो, त्यामुळे त्यांना असे गाय लागते.
त्यामुळं त्यांना गिर क्रॉस मध्ये गाय असते, म्हणजे वातावरण पण सूट होऊन जातं. ही पहिलं रोज जनलेली आहे.
हा हा, पहिल्यावर जनलेली. काय खाली हिच्या?
हो, दोन तिच्या खाली वासरी झालेली.
वासरी झालेली आहे का?
हो.
बघा ना, पहिल्यावर जनलेली वासरी खाली. काय रेंज आज? रेंज कसं आहे मार्केटची रेंज काय?
मार्केटमध्ये आता तर किती 9 वाजताय, अजूनपर्यंत तर काय कस्टमरची हालचाल नाहीये.
हा हा, बरोबर आहे. हाय गर्दी झालेली आहे बघा मित्रांनो, आलेलं आहे मार्केट फुल झालेलं आहे, अजून होईल, आत्ताशी सुरुवात आहे. काय मार्केटचं कसं आहे आजचं? कसं
मार्केट पोझिशन अवघड झाली दादा.
मागचं कसं निघलं मार्केट?
मागचं पण लूजच होतं आणि हे पण लूजच दिसतंय, कारण की कस्टमरच नाही.
लोणी कशी निघली? लोणी लोणीच मार्केट.
लोणीमध्ये तर आमची 2-4च गाई विकल्या, 10 गाई नेलेल्या होत्या.
अरे काय परिस्थिती थोडी अवघडच आहे सध्या गाई घ्यायला.
परिस्थिती सध्या अवघड आहे आणि शेतकरी का चारा पाणी नसल्यामुळं पण अवघड परिस्थिती झाली मार्केट.
हा. चालन गुड्डू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा. ज्या शेतकरी गिरायकांना गाई घ्यायच्या असेल त्यांनी गुड्डू शेठला संपर्क करा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे
सांगा कॉन्टॅक्ट.
7666178916.
चालन गुड्डू शेठ.
या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आमच्या शेतकरी कृषी मार्केटला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुम्ही आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी कृषी मार्केटमध्ये.
चालन गुड्डू शेठ, धन्यवाद. नमस्कार बबलू शेठ.
नमस्कार दादा, नमस्कार.
काय किती गाय आणले आज मार्केटमध्ये?
आज मार्केटमध्ये 6-7 गाई आहे.
6-7 गाई आहे का?
हा,
कमी आहे आज लई.
आज कमी आहे थोडा माल शॉर्टेज झाला आणि दुधाचे भाव वाढल्यामुळे थोडंसं शेतकरी द्यायला
हा, शॉर्टेज झाला का? हा, द्यायला कानकूच करू राहिले बाजार वाढल्यामुळं थोडे.
दुधाला बाजार वाढला.
ही कसं आहे?
ही आता दिली शेतकऱ्यांना.
दिली का? काय पहिल्या वेतात आहे का?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे बा. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा आहे.
ब्रँड वासरी आहे. बघा चांगलं चांगलं.
मस्त वासरी. दाताला कशी?
6 पुणे
6 दात कोणी आहे का? कशी दिली बबलू शेटी?
हे मालक समोर आहे, 75,000 रुपये.
75.
मालक आहे की?
तुमचं नाव सांगा तुमचं डॉक्टर साहेब.
तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर जाधव, राजदरवाडी.
राजदरवाडी. 75,000 रुपयाला व्यवहार झालेला आहे तुमचा.
हो हो, सगळं सगळं विसर झाला
विसार बिसार झालं सगळं फिक्स.
सर्व झालं.
आमचा.
चालन, काय अडचण नाही.
त्यांनी पक्का विसर दिला
खात्रीशीर काही या बा. व्हिडिओ पण चालू आहे आपला युट्यूबवरती. काही गाईला अडचण आलं तर बबलू शेटला तुम्ही संपर्क करू शकता.
गाईला. काही काही कधी कधी बी गाय गॅरंटेड भेटते, ते कायम स्वरूपाची गिरी घ्या.
हा, चालन. हो, चालन चालन, ठीक.
उमराण्याचे डॉक्टर साहेब आहे ते.
डॉक्टर आहे तुम्ही?
हो, त्यांनी शेतकऱ्यांनी गाय घेतली त्यांनी.
कायमचं गिऱ्हाईक आहे भाऊ. तुम्ही घेऊन दिली की डॉक्टर साहेब यांना गाई?
हो, आपण स्वतःच घेतली, स्वतः घेतली.
नाही, त्यांनी स्वतःच घेतली ते.
स्वतः घेतलेली आहे का? हा का? घरी किती गाई आहे आपल्या?
घरी आपले 10 गाई.
10 गाई आहे. सध्या दूध किती चालू आहे?
आता चालले, आता काही गाभण आहेत, काही चालले.
हा, 100 लिटर चालू आहे.
आता 100 एक लिटर दूध चालले.
चालन चालन, काय अडचण नाही. बबलू शेट्टी, ह्या कशा इकडं दिसतंय?
त्या गाभण आहे.
गाभण आहे का? ही कशी ढवळी दिसती?
ही वासरी गाभण आहे.
गाभण आहे. पहिल्या वेतात आहे का?
15ची बाकी आहे.
15 दिवस बाकी आहे का? बघा मित्रांनो, 15 दिवस बाकी. वासरी मस्त आहे.
95,000 किंमत
95,000 रुपये सांगायला आहे. <coughs> व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारात मग.
ही कशी?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे.
16-17 पिळलेली.
16-17 पिळलेली.
70,000 किंमत सांगायची.
70,000 रुपये किंमत सांगितलेली. मार्केटची परिस्थिती काय आहे बबलू शेठ?
थोडी आता कसं आहे, थोडं मार्केट वाढल, गॅरंटी वाटती.
वाढल का? दुधाला अजून बाजार वाढतील का?
वाढायला पाहिजे ना बुवा, असं आशा आहे.
मार्च एंड पर्यंत वाढायची आशा आहे.
वाढेल बा, आशा आहे प्रत्येकाला.
40 एक रुपये बाजार झाला पाहिजे.
35 हा
35 रुपये आहे आता पडतोय, 30-32 रुपये.
30 34 पडतोय.
चालन. बबलू शेट, या दोन कशा आहे?
त्या दोन्ही गाभण आहे.
गाभण आहे का? ही कशी मधली?
ही पहिलं वासरी.
पहिलं वासरी का?
ए बाहेर काढ बसली.
ही कोणला बरं? पहिलं वासरी का?
पहिलं वासरी 4 दात.
दाताला कशी? 4 दात. मस्त टॉप क्वालिटी वासरी पहिलं बघा.
पहिला फर्स्ट मध्ये 24-25 लिटर दूध देणार चालू
24 एक लिटर दूध देण्याची त्यांची अपेक्षा आहे बबलू शेटची. मस्त आहे वासरी, झाड सडप आमरंब्यात एक नंबर आहे.
फिरले.
बबली शेट, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9850 74 39 99.
9850 74 39 99. चालन बबलू शेट, ठीक आहे, धन्यवाद.
आभार आभार.
हां, बघा मित्रांनो मार्केट. बाबा नमस्कार, काय चाललंय?
काय नाही, बसलो कोणी.
बाबा आज किती गाय आणले?
चार आहे दादा,
चार आहे का? सगळ्या मोठ्या मापाचे दिसतंय.
सगळ्या मोठ्या मापाचे.
आज काय मार्केट कसं वाटतंय?
काय नाही, घोडा लागायचं मार्केट आहे आज.
काय मार्केटच चाला ना असं पाहिजे असं. आज एक तर मार्केट आज महिन्याचा शेवटचा हप्ता आहे मार्चचा.
त्याचा नाही, मार्चचा आणि एप्रिलचा काय नाही सोय रे. चारा नाही प्यायला आणि पाणी नाही टाकायला डोरायला.
हा, बस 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 बस, एवढाच विषय.
दुधाचे भाव 40 रुपये लिटर जरी केले शासनानं, आता इथं शेतकऱ्याला काही नाही, केळी राहत नाही शिल्लक.
खरंय बाबाचं हे पटतंय आपल्याला, खरं बोला ते बाबा.
हा.
काय मार्केट असं चाल,
रात्रंदिवस यांना देतो शेतकरी, रात्रंदिवस तकलीफ काढितो, पण त्याचे जर चारा नाही, पाणी नाही, काहीच नाही, खाद्य वाढून जातं, सगळंच वाढून जातं.
काय करणार आहे?
त्याला जर चारा नाही शिल्लक राहत नाही तो येईन काय इथं बॉम्बलायला?
खरंय बाबा, शेतकऱ्याची लय अवघड परिस्थिती आहे.
प्यायला पाणी नाही, टाकायला चारा नाही.
आणि दुधाला बाजाराचं काय एवढं.
दुधाचे वाढवले त्यांनी 2-3 रुपयांनी, मिळते 29-30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, जसं असेल तसं.
हा हो. बाबा ही गाय कशी?
शिंगडी शिंगडी
शिंगडी किती वेळ येतात ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हा शेठ,
काय चालली दुधाला?
दुधाला शेतकऱ्यांनी सांगितले 22 लिटर, आपण धरायचं 18-20 लिटर.
काय किंमत काय
सांगायला 75,000.
सांगायला? 75,000. दाताला कशी?
आता कवळट
कवळी अजून कडदात आवरीला आहे बघा मित्रांनो. ही कशी?
ती वंडी जाणायला आहे.
जनायला आहे का? किती वेळ येतात ही?
दुसरं
दुसऱ्यांदा आहे बघा मित्रांनो. दाताला कशी? कडदात करते का? तिची काय किंमत सांगितली?
पहिला रुई
तिची काय किंमत सांगितली?
सांगायला 85,000.
तिची सांगायला 85,000 रुपये. ही पहिलं वासरी का?
हा, दोन दात.
ही दाताला कशी? दोन दात वासरी बघा मित्रांनो, चांगली खाली भरणा मस्त आहे, एक नंबर आहे. दोन दात वासरी. हिची काय सांगितली बाबा?
ती सांगायला 90,000.
90,000 रुपये सांगायला. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का? बघा मित्रांनो, व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल हिची. ही कशी?
ती जाणायलाच आहे.
जनायला आहे का? शेवरी बघा मित्रांनो.
दुसऱ्या वेळा तशी
दुसऱ्या वाताची आहे का? दुधाला पहिल्यावर किती पिळलेली?
16 लिटर
16 लिटर. आता चालन का? 18 18 चालन,
तेवढं धरायचं, 16 धरायचं.
16च धरायचं. बघा मित्रांनो, हिची काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
तुमची सांगायला 80,000.
80,000 रुपये आहे का? बरं मित्रांनो बघा, बाबा का चार गाय आहे टॉपच्या. बाबाच्या गाई पण टॉपच्या राहते आणि बाबा सगळं खरं बोलणं राहतं, शेतकरी बोला ते बाबा. हो, त्याच्यामुळं बाबाला कॉन्टॅक्ट करा. बाबा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9922 311676.
9922 311676. चालन बाबा, धन्यवाद. नमस्कार इसक भाई, आज किती गाय आणले?
राम राम. आज आहे
पाठी जणेले 11.
11 गाई आहे का? बघा मित्रांनो, आज गाई 11 आहे. ही कशी?
कच्ची 10 हप्त्याची.
हप्त्याची कच्ची आहे का?
जाण्याला हा.
किती वेळ येतात ती?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. कडदात करते का? बघा मित्रांनो, कडदात करते. दुधाला कसं चालन ही?
ही जणेल.
जाणेल. हिची काय किंमत सांगितली?
तिचे 65.
65. आणि दुधाला
दूध झालं 20 लिटर.
20 लिटर पक्क का? बघा मित्रांनो, ही जनलेली का?
हा, ही काल जणली सकाळी.
किती काल सकाळी जनलेली. किती वेळात जनलेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. बघा मित्रांनो, दुसऱ्या वेळात जनलेली काल सकाळी.
खाली कारवड.
खाली कारवाडीच्या मोठ्या मापाची गाई आहे मित्रांनो. बघा, चांगली लांब सडक गाई आहे.
सांगायला 70.
70,000 रुपये सांगायला आहे, व्यवहार आले कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
होईल ना कमी यावर.
होईल का? बर, चालन. समोर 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 होऊन जाईल. ही कशी?
ही कच्ची आहे एक हप्त्याची.
दुसऱ्या झोप्याची कच्ची.
दुसऱ्या झोप्याची का?
हा.
15 दिवस बाकी आहे.
15 दिवस बाकी आहे. बघा, दाताला कशी?
दाताला 6 दात.
6 दाते. ही कशी?
ही दोन दात.
दोन दात वासरी का? क्रॉस बीड आहे. दुधाला कसं चालेल? नाही
15-16.
15-16. तिची काय किंमत सांगितली?
60,000.
60,000 रुपये. ही कशी? ही कशी?
ही पहिल्यांदा आहे, दोन दात.
पहिल्यांदा दोन दाते. काय किंमत काय?
65.
65,000 रुपये. बर, ही कशी?
ही दोन दात आहे, पहिलं
दोन दात पहिलं वासरी. बघा मित्रांनो, चांगली लागलेली खाली. काय किंमत सांगितली तिची?
65,000.
65,000 रुपये. ही किती वेळ होती?
ही जनेली कारवड खाली.
जनलेली का? खाली कारवडे. बघा मित्रांनो, जनलेली.
60,000.
60,000 रुपये किंमत आहे. किती लिटर चिक बिक कसं आहे आता?
कालच जनेली.
कालच जनलेली का?
8-8 चिकी.
8-8 चिक आहे. बर, चालन. बघा, जनलेली का?
एक जनेली साहिवाल.
साईवाल एकदम शांत दिसतीये मित्रांनो.
गोर आहे खाली.
बघा, गोर आहे खाली. कधी जनलेली?
हिला 4 दिवस झाले.
4 दिवस. आता किती दूध येईल?
12 लिटर.
पक्क 12 लिटर दूध आहे का? बघा मित्रांनो, 12 लिटर पक्क दूध आहे. कोणाला घ्यायचं बा. ही कशी?
ही जनेली.
जनलेली. काय खाली?
गोर आहे.
गोर आहे. बघा मित्रांनो, जनलेली गोर आहे खाली. काय किंमत सांगितली?
काही नाही, 55.
55,000 रुपये सांगितले का? चालन. ही कशी?
ही जनेली.
ही जणेली का? बघा मित्रांनो, जणेली. हिच्या खाली काय?
कारवड.
कारवडे बा.
तिचे 55.
ती किती? तिची काय किंमत सांगितली?
55.
सगळे 55चे बघ. सगळे मार्केट काय डाऊन बिऊन केलं काय तुम्ही?
हा, नाही नाही, थोडं गिरेक घेऊन.
ही कशी? हा, ही कशी?
ही गाभण आहे.
का बने का?
70,000.
70,000 रुपये. किती वेळा ते?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा आहे का? बघा ना, पहिल्यांदा आहे.
राम राम.
70,000 रुपये. ही कशी?
ही बी गाभण आहे, पहिल्यांदा.
पहिला रुची का? बघा, काय आहे तिची दाताला कशी? 4 दात आहे का? ही कशी?
दोन दात.
ही आपली नाही का?
ते नाही.
चला बघा मित्रांनो, इसक भाई काय 10-15 गाई आहे. बघा, संपर्क करा. इसक भाई आपला नंबर देते. सांगा बरं भाई नंबर.
9604 98 27 27 83.
9604 98 27 83. चालन, धन्यवाद. बघा मित्रांनो, तुम्हाला आता मार्केट दाखवतो, गाई दाखवतो मित्रांनो. बघा,
अरे,
जय हरी. काय चाललंय? आज नाही आणली गाई बी काय?
एक आहे ना मग.
कोणती ही आहे का?
हो.
कशी?
पहिल्यावर ना 6 दात.
पहिल्यावर 6 दात आहे का? किती दिवस टाइम आहे?
तिचे 15 दिवस बाकी.
15 दिवस बाकी आहे का? काय किंमत सांगितली?
50,000 रुपये.
50,000 रुपये. घे द्यायचे सांगा.
समोर आले होईल ना कमी जास्त.
होईल का?
हो, 100%.
बरं चालेल. बघा मित्रांनो, 50
चॅनल मार्फत आले 5,000 सूट देऊन टाकू.
चॅनल मार्फत आले 5,000 रुपये सुट्टे.
5,000 सूट देऊन टाकू डायरेक्ट.
कोणी येऊन जा, नंबर घ्या. नंबर सांगा.
7822 06 9405.
7822 06 4 रुपये. चालन, ठीक आहे, धन्यवाद.
65 सांगायला.
चला बरं तिकडे.
नमस्कार.
नमस्कार दादा.
किती काय आणलेलं आहे?
आज एकच गाई आहे.
एकच आहे का? कशी पार्टी का?
दोन्ही घ्या.
पार्टी का?
हो.
बघा मित्रांनो, पार्टी. दूध किती खाली?
10 लिटर आहे.
पक्का 10 लिटर दूध आहे का?
काळी बांडी होती.
काय किती वेळ येतात ते?
इथं तिसरा वेत आहे.
तिसरं वेत आहे का? चालेल. काय किंमत सांगितली?
सांगायला 30,000 आहे.
30,000 रुपये. व्यवहार चालेल, कमी जास्त होत.
हो, मग व्यवहारात होईल कमी जादा.
काय होईल फायनल?
व्यवहारात बसला होईल ना कमी जास्त.
व्यवहारात बसल्या होईल का? बरं बरं, ठीक आहे, चालन चालन. किती कारोडे आणल्या?
इकडे.
चला.
ए, किती कारोडे आणले आज?
चार.
चार आहे का? कसे आहे?
आता दोन दात.
आज दोन दात. आज लय कमी आणल्या.
आता घरी विकल्या होत्या काही.
घरी विकल्या होत्या का? लय दुबळ्या कारोड्या आणल्या रे सगळ्या.
हा, असले तसे आणायचे.
हा का? कसे आहे? काय रेंज आहे?
या 25, 22, 20 अशा रेंजचे.
25, 22, 20च्या आहे का? दोन दात या दोन्ही काही काढल्या?
या आदत आहे.
आजच आहे का? अरे वा.
या आदत आहे, ही दोन दाते.
हा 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 का?
ही दोन दाते नेहमी आदत.
बघा मित्रांनो, चालन मग, धन्यवाद. बघा मित्रांनो, भरपूर काही आलेले आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण काही बैल पण दाखवतो तुम्हाला, तिकडे बैल आलेली बघा. आता ऊसतोड संपल्यामुळं आता बैल विक्रीसाठी आणलेले आहे मित्रांनो. बघा, मस्त टॉप टॉप क्वालिटीचे बैल आहे इथं, एक नंबर. बघा. नमस्कार दादा. दादा, काय सांगितली याची? एकटा आहे का जोडी ते?
नाही, जोडी.
जोडी का? किती सांगितले? जोडीचे 1 लाख सांगितले का? कुठले आहे आपण? कुठले आहे आपण? तोडीवाले का? 1 लाख रुपये जोडीत सांगितले. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल का? व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल? होईल का? बघा मित्रांनो, 1 लाख रुपये सांगितले जोडीचे. मस्त आहे जोडी पण, भारी आहे, एक नंबर आहे. चालतंय. बघा, अजून पण बैल आहे इथं मित्रांनो, तोडीवाल्यांची बैल आलेली आहे मित्रांनो. बघा, मस्त आहे, एक नंबर बैल आहे सगळे. बघा मित्रांनो, विचारू आपण. खूप मोठ्या मापाचे बैल आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, मस्त जोड आहे. थांब दादा, नाव सांग आपलं.
साईनाथ.
साईनाथ
सोमनाथ राठोड.
तोडीवाले का आपण?
हा, ऊस तोडे.
ऊस तोड संपली म्हणून बैल विक्रीसाठी आणले का? कसे दाताला कसे?
कर्जात आवाज.
कडदात आवरीला आहे. उठव बरं याला. बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे बैल आहे. कोणते कोणते कामाला चालत्या? टायर गाडीला चालते का रे?
टायर गाडीला पण चालता, वखराला पण चालता.
साध्या वखराला, नांगराला, सगळ्याला चालत्या का? बघा मित्रांनो, टायर गाडीला चालत्या, वखरा ना. हा, फुल गॅरंटीचे बैल आहे म्हणते मित्रांनो.
काय किंमत सांगितली?
1 लाख.
1 लाख रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, 1 लाख रुपये सांगितले, व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. चालेल दादा, धन्यवाद. बघा मित्रांनो, अजून भरपूर बैल आलेले इथे. एक नंबर बैल आलेले.
तुला पुरी गॅरंटी.
काय किंमत सांगितली दादा जोडीची?
हा
काय किंमत सांगितली?
80,000.
80,000 रुपये. दाताला कसे?
कवळे.
कवळे आहे का?
हा.
कोणते कोणते कामाला चालतंय?
आवताला, वखराला.
आवताला, वखराला, परत मोठ्या बैल गाड्याला चालते का टायर गाडीला चालते का रे?
टायर गाडी करून येईल.
टायर गाडी करून येईल का?
हा हा हा, टायर गाडी करून येईल.
बघा मित्रांनो, चांगले बैल आहे. 80,000 रुपये सांगितले.
हा.
चालेल ना. बघा, 80,000 रुपये सांगितले मित्रांनो. भरपूर बैल आहे. बघा मित्रांनो, वाद तिकडून भरपूर बैल आलेले मित्रांनो. आपली एक जोडी कशी आहे?
हा.
काय किंमत सांगितली?
1,20,000.
1,20,000 रुपये सांगितले का? दाताला कशी आहे?
दाताला नवटे.
नवटे का एकदम कडदाते का?
हा.
बघा मित्रांनो, तेव्हा कडदात आवारी करताय.
कडसात आवारे.
त्याचे पण दाखवा. 1,20,000 रुपये. कोणत्या कोणत्या कामाला चालतंय? हो, सगळे टायर गाडी, वखर, नांगर सगळे.
सगळं कामाला चालतं. सगळं सगळं.
कुठले आहे आपण?
ते हातगाव अंदर.
हातगाव रुपये. ऊसतोडीवाले का आपण?
हा.
कुठं होता आपला पट्टा?
इथं संजीवनीला.
संजीवनीला होता का?
हा.
संपला पट्टा, आता बैल विक्रीसाठी काढले. आपण घेतले होते का थोडे ऊसतोडीच्या आधी?
हा.
बघा मित्रांनो, खूप मोठ्या मापाचे बैल आहे, मस्त आहे, तब्येतीला पण चांगले आहे. 1,20,000 रुपये. बघा मित्रांनो, 1,20,000 रुपये सांगितले, मस्त आहे. चालेल दादा, धन्यवाद. एक मस्त बैल आहे मित्रांनो, बघा. असं युट्यूब चॅनलच वाढायचे बघा मित्रांनो, बघा पुरे मात्र बघा मित्रांनो.
चला मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चालेल मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.